तर मी तुम्हाला एक स्टोरी सांगणार आहे आज आणि ती स्टोरी आहे ते बिझनेस रिलेटेडच आहे, की जे लोकांचे डाऊट आहेत की सर, या ऑनलाईन बिझनेसमध्ये आल्यानंतर खरंच फायदा होऊ शकतो का, किंवा मी इथं आल्यानंतर खरंच इन्कम करेल का, किंवा माझ्या फॅमिलीसाठी काय बेनिफिट होईल का, माझ्यासाठी काय बेनिफिट होईल. तर इथं येणारे भरपूर सारे लोकांचा एक मला नेहमी रिझन असतं की माझा मुलगा, माझी मुलगी छोटी आहे, त्याच्यामुळं मला घरी का राहावं लागतं आणि घराच्या बाहेर जाऊन काम करता येत नाही. आणि दुसरा क्वेश्चन असतो की सर, जॉबमधून मिळणारी इन्कम ही खूप कमी आहे, त्याच्यामध्ये माझे सर्व खर्च भागत नाहीत आणि मला एक साईड इन्कम सोर्स पाहिजे. या दोनच गोष्टींमुळे मोस्टली लोकं माझ्यापर्यंत येतात. तुम्हाला मी एक छोटीशी स्टोरी सांगतो. एक फॅमिली होती, फॅमिलीमध्ये 3 मेंबर होते, एक हजबंड, वाईफ आणि त्यांची छोटीशी मुलगी होती. आणि जे हजबंड आहे, वाईफ आहे, दोघं प्रोफेशनल होते, वेल एज्युकेटेड होते आणि दोघंजणं जॉब करत होते. आणि जॉब करत असताना त्यांची मुलगी जी होती ती 2.5 वर्षाची मुलगी होती आणि 2.5 वर्षाची मुलगी होती. मग दोघं पण जॉब करत होते. ॲडजस्टमेंट कशी करायचं, काय कसं करायचं, ह्याच्यामध्ये खूप कॉम्प्लिकेशन होते. जे कोणी आत्ता याच्यामध्ये जर जॉब करत असतील आणि त्यांची छोटीशी मुलं असतील तर त्यांना समजेल ही गोष्ट की किती ॲडजस्टमेंट करावी लागते. आणि मग याच्यामध्ये काय होतं की भरपूर सारे जे कपल्स असतात किंवा जी फॅमिली असते त्याच्यामध्ये कोणाला तरी एकाला जॉब सोडावा लागतो आणि जॉब सोडल्यानंतर मग भरपूर सारे फिनान्शियल अडचणी यायला चालू होतात, कारण की सगळ्याच गोष्टी ॲट अ टाईम मॅनेज करणं पॉसिबल नाही होत, की त्याच्यामध्ये तुम्हाला जॉब पण मॅनेज करायचं आहे, छोट्या मुलाला मुलीला मॅनेज करायचं आहे, घरचं मॅनेज करायचं आहे, या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं पॉसिबल होत नाही. मग कोणाला तरी एकाला जॉब सोडावं लागतं, कारण की मुलांकडे पण लक्ष द्यावं लागतं. ती सिच्युएशन त्या घरामध्ये होती. दोघंजणं जॉब करत होते, मुलगी छोटी होती 2.5 वर्षाची. मग त्याच्यामधून पर्याय म्हणून मग त्यांनी काय केलं, त्या मुलीला डेकेअरमध्ये सोडलं आणि डेकेअरमध्ये सोडल्यानंतर ते डेकेअरमध्ये जात होती, हे सगळ्या गोष्टी चालू होत्या. परंतु कसं आहे, कोणत्याही गोष्टीत तुम्हाला जर बाहेर जाऊन जॉब करायचं म्हणलं तर ऑलमोस्ट तुम्हाला 10 ते 12 तास द्यावेच लागतात. 10 ते 12 तास जेव्हा आपण बाहेर राहतो तेवढ्यामध्ये आपल्याला कंटाळा पण खूप आलेला असतो आणि त्याच्यानंतर खूप हेक्टिक होते, खूप पळापळी होते, त्याच्यामध्ये घरामध्ये सुद्धा चिडचिड होते. या सर्व गोष्टी त्या घरामध्ये सुद्धा सेम होत होत्या. मग याच्यामध्ये एक पर्याय म्हणून काय करायचं, मग त्या हजबंडने विचार केला की बाबा आता याच्यावर रिझल्ट काय. मग त्याने सगळ्या गोष्टी सर्च करायला चालू केलं, सगळ्या गोष्टी सर्च केल्या, कारण त्याच्या मनामध्ये तर होतं की आता काहीतरी वेगळी गोष्ट केली पाहिजे. म्हणून मग त्याने या ऑनलाईन बिझनेसमध्ये आला. या ऑनलाईन बिझनेसमध्ये आल्यानंतर त्याला इनिशियल लेवलला सक्सेस नाही भेटलं, भरपूर सारे कष्ट करावे लागले. पण हळूहळू जसं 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 काम करत गेला तसं तो त्याच्यामधून थोडीशी इन्कम व्हायला लागली, भरपूर सारे स्किल पण शिकत गेला. इथे आल्यानंतर मग एक सर्टन लेवल गेल्यानंतर एक चांगली ग्रोथ झाली. मंथली 15 ते 20 हजारापर्यंत इन्कम जनरेट व्हायला लागली, 30 हजारापर्यंत इन्कम जनरेट व्हायला लागली. मग हे करत असताना मग त्याच्यामध्ये आता त्याला वाटलं की आपण एक इन्कम सोर्स डेव्हलप केलेला आहे, आता आपल्यामधून कोणीसुद्धा जॉब सोडू शकतं. मग त्याच्यानंतर या सर्व गोष्टी मॅनेज करण्यासाठी त्या जी वाईफ होती तिने जॉब सोडला आणि ते आता हजबंडला त्याच्या बिझनेसमध्ये हेल्प करत आहे. म्हणजे तुम्हाला आता याच्यामध्ये भरपूर गोष्टी म्हणजे समजतील, शिकायला मिळतील की वाईफचा जॉब पण सुटला. वाईफचा जॉब सुटल्यानंतर इन्कम सोर्स तर स्टेबल राहिला आणि त्याच्याबरोबर जी गोष्ट म्हणजे ज्या छोट्याशा मुलीला, 2.5 वर्षाच्या मुलीला डेकेअरमध्ये सोडायला लागत होतं, ती आता त्या आईपाशी राहते. म्हणजे ह्या सर्व गोष्टी या बिझनेसमुळे पॉसिबल झालेल्या आहेत. आणि ही स्टोरी आहे, ही रियालिटीवर आहे. ती स्टोरी स्वतः माझी आहे. मी हा एक्सपिरियन्स गेल्या 2 वर्षामध्ये घेतलेला आहे. कोविड झाल्यानंतर, म्हणजे कोविडचा जो काळ होता 2020मध्ये, त्याच्यानंतर इंडस्ट्रीमध्ये खूप कमी चढ उतार आले. कारण की एक मेकॅनिकल इंजिनियर असतानासुद्धा खूप चढ उतार बघितले. कारण कोविड ज्यावेळेस होतं त्यावेळेस आपण 3 ते 4 महिने सगळेजण घरी होतो. त्यावेळेस कुणाचे पेमेंट होत होते, कुणाचे नव्हते होत, कुणाला कमी येत होते. परंतु या सगळ्या अडचणींना फेस करत करत माझ्या डोक्यामध्ये विचार होता की नाही, काहीतरी वेगळं करायचं आहे आणि काहीतरी कुठंतरी आपल्याला अजून एक इन्कम सोर्स असला पाहिजे. त्याच्यामुळे मग मी मिसेसला जॉबला लावलं. जॉबला लावल्यानंतर जॉबसुद्धा चालू झाला. परंतु त्याच्यानंतर मग छोटीशी मुलगी असल्यामुळे या सर्व अडचणी यायला लागल्या. म्हणून मी या ऑनलाईन बिझनेसमध्ये आलो आणि आज प्राऊडली सांगतो, मी जॉब करतो, जॉब करत करत हा बिझनेस पण करतो. आणि आत्ता जस्ट 2025 जानेवारीमध्ये माझ्या मिसेसने जॉब सोडलेला आहे आणि तीसुद्धा मला या ऑनलाईन बिझनेसमध्ये हेल्प करते. आमची मुलगी आमच्याबरोबर राहते, कुठे डेकेअरला सोडायला लागत नाही. सर्व गोष्टी व्यवस्थितपणे मॅनेज होत आहेत. ह्या सर्व माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे जो मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि हे शेअर केल्यानंतर तुम्हाला समजेल की बाबा हे खूप खरंच पॉसिबिलिटी आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला पण आता जाणून घ्यायची इच्छा असेल की कसं तुम्ही या सर्व गोष्टी करू शकता, तर मी येत्या संडेला एक वेबिनार ठेवलेला आहे. त्या वेबिनार तुम्ही अटेंड करा. तिथे तुम्हाला मी सर्व गोष्टी एक्सप्लेन करून सांगेल, सर्व प्लॅटफॉर्मबद्दल पूर्ण इन्फॉर्मेशन देईल. त्याच्यानंतरही तुमचा काही डाऊट राहिला तर तुम्ही माझ्याशी पर्सनली कनेक्ट करा, मी तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर करेल. आणि तुमच्या लाईफमध्ये सुद्धा जे प्रॉब्लेम आहेत ते सुद्धा प्रॉब्लेम तुम्ही इथे येऊन सॉल्व्ह करू शकता. Thank you so much.